जसं की आता एक खूप मोठा मुद्दा महाराष्ट्रामध्ये गाजत आहे हनी ट्रेपच्या आणि जे नाना पटोले साहेबांनी जे वक्तव्य केलेलं आहे की हनी ट्रेप त्यांच्याकडे आणि पुरावे आहे तो मी एकच बोलते महिलांना एकदम खालची पातळीवर जाऊन बदनामी करण्याची हे महाराष्ट्रामध्ये खूप मोठा असा प्रयत्न चालू आहे आणि कोणीही हनी ट्रेप असं करत नाही आणि जसं की मी सांगितला होता दोन दिवस अगोदर एबीपी माझ्यावर पण या इंटरव्ह्यूमध्ये की मी खुलासे करणार आहे तो आज जैसे की आज ज्या महिलावरती अन्याय अत्याचार होत आहे पण कोणीही दखल घेत नाही आमदार खासदार पुलीस प्रशासन पण याच्या आठ पुरावे सकट आम्ही खुलासा करणार आहोत आणि आज जे ठाण्याचे ए सी पी आहे त्यांनी आणि हे जे महिला आहे त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झालेला आहे दोन ए सी पीनी मिळून त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार केलेला आहे आणि अत्याचार केले नंतर त्यां ज्या वेळे त्या गेली एफ आय आर करण्यासाठी तो त्यांची एफ आय आर न घेता त्यांच्यावरती आणि त्यांची जे एकदम यंगेस्ट मुली आहे युवा मुली आहे मुलगीवरती आणि तिच्यावरती खंडणीचा केस टाकला गेला कशासाठी हे मतलब दाबण्यासाठी प्रयत्न की भिऊन हा केस करू हा केस करू नका आणि आज महाराष्ट्रामध्ये काय चाललंय शासन प्रशासन कुठे गेलेलं आहे आज महिलांच्यासाठी कोणी नाही आहे आज आवाज उचलणारा आज एक महिलावरती आज ही ती महिला होमगार्ड आहे जरी एक पोलीस महिला पुलीसवाले लोकां पुलीस स्टेशनमध्ये सुरक्षित नाही तो महाराष्ट्रामध्ये जे गोरगरीब महिला, महिला आहे दुसरी महिला आहे ते कुठे सुरक्षित रेना महिलांची सुरक्षेवर खूप मोठा प्रश्न आज हे आहे आणि जसं की मी सांगितलं होता हे शासकीय अधिकारी आणि जे माजी माजी मंत्री आहे जे मन भरून हनी सोबत हनीमून करताय आणि मन भरल्यानंतर तेच हनी ते, ते लोकांना ट्रेप वाटतेय त्याच्यासाठी हे लोक म्हणतात हनी ट्रॅप तो आज हे कुठे ना कुठे तरी थांबायला पाहिजे महिलांना न्याय मिळाला पाहिजे आज हे महिला सोबत बलात्कार नंतर आज लैंगिक अत्याचार झाल्यानंतर गेले सहा महिने पासून हे महिला फिरत आहे तरी पण न्याय भेटला नाही आज कोणीही तिचे बाजूमध्ये उभे राहण्याची हिंमत करत नाही क्योंकि एसीपी आहे अरे एसीपी आहे तो काय आहे हे लोकांची सेवा साठी आहे महिलांची सेवा साठी आहे आज रक्षक भक्षक झालेले आहे हे खूप मोठा महिलांची आणि लोकांची सुरक्षा साठी खूप मोठा महाराष्ट्रामध्ये प्रश्न उपस्थित होत आहे बोलू बोल बोलूज बोलिया हा एसीपी इंद्रजित कारले हाय एसीपी उत्तम कोळेकर कळवा पोलीस स्टेशनचा एसीपी उत्तम कोळेकर हा जिम मी भाजी घेत असताना जिमच्या खाली आला हा युनिफॉर्मवर होता यांनी माझ्याशी ओळख काढली की तुम्ही कशी आहात काय नाही मी तुम्हाला ओळखतो तर मी यांना बोलली मी तुम्हाला ओळखत नाही सर बराबर मी तुम्हाला ओळखत नाही तर ते बोलले नाही मी तुला ओळखतो मग यांनी यांचा मोबाईल नंबर दिला आणि माझा मोबाईल नंबर घेतला मला रोजपासून गुड मॉर्निंग चांगले मेसेज पाठवायला लागला चांगले मेसेज पाठवले त्यानंतर माझ्याशी चांगलंपणा बोलायला सुरुवात केली सुरुवात कोणी केली यांनीच केली बरोबर नंतर मग मला बोलले यांनी प्यायला ये पोलीस स्टेशनला ते पण माझ्याकडे सर्व पुरावे ते व्हॉइस रेकॉर्ड पण मी तुम्हाला दाखवते मग मला बो, बोलवलं नंतर मग मला बोलले माझ्या बायकोनी माझ्या बायकोनी तुला घरी प्यायला बोलवले मी म्हटलं तुमच्या बायकोनी यांच्या बायकोला यांनी कॉल लावला आणि मला कॉल दिला तर यांची मिसेस बोलली ताई घरी चहा प्यायला या बरोबर मग मी चहा प्यायला गेली यांच्या घरी तर माझ्यापासून घर फक्त एक किलोमीटर एक किलोमीटर पण नाही जवळच्या दुरीवर तर यांच्या मिसेसनी बोलवल्यामुळं मी यांच्या घरी चहा प्यायला गेली, गेली। तर यांची मिसेस नव्हती तिथं तर हा इंद्रजीत कार्ले होता हा इंद्रजीत कार्ले हे दोघ नंतर म्हटलं तुमची मिसेस कुठे आहे तर यांनी दोघांनी मला पाण्यामध्ये घुंगीचं औषध टाकलं आणि ह्या दोघांनी माझ्यावर लैंगिक अत्याचार केला लैंगिक अत्याचार केल्यानंतर मग मला तिथून उठून बसवलं नंतर मग मी कळवा पोलीस स्टेशनला गेली यांच्यावर कंप्लेंट दाखल करायला माझी कळवा पोलीस स्टेशननी कंप्लेंट नाही घेतली मग मी टीसीपन गेली मग मी सिफिनकडे गेली दोन तीन महिन्यापासून मी अर्ज केला मग अर्जावरती मला मी यांच्या विरोधात अर्ज केला मग ते काय बोललो तू अर्ज कर कम्प्लेन नको करू मग मी अर्ज केला पोलीस महासंचालक पोलीस महासंचालकला अर्ज केला उप उपगृह अर्ज केला मुख्यमंत्र्यांना अर्ज केला महिला अॅग अर्ज केला मग माझ्या अर्जावरती चौकशीला मला बोलवलं चौकशीला कुठे बोलवलं नवपडा विभाग क्रिया पी दमाळे मॅडम त्यांनी माझी चौकशी घेतली त्यांनी मला चांगलं बोलले की आम्ही शंभर टक्के गुन्हा दाखल करू फक्त आम्हाला पुरावे जे जे पाहिजे ते ते पुरावे मी त्यांना दिले पुरावे दिले सर्व दिलं बरोबर मग ते बोलले की आम्ही शंभर टक्का एफ आर दाखल करू हा त्या बोलल्या मग मी म्हटलं चालेल मला एक विश्वास वाटले एक स्त्री मला न्याय देते असं म्हटलं नाही की मला त्यांनी न्याय नाही मला बोलले पहिला न्याय देतो नंतर माझा जवाब घेतल्यानंतर मला बोलले आठ दिवसांनी ये पुरावे घेऊन ती पुरावे घेऊन गेले सर्व दिले पुरावे एव्हिडन्स सर्व मग त्यांनी मला सांगितलं मग मी म्हटलं मॅडम जबाब देऊन ते एवढे दिवस झाले तर तुम्ही का नाही कारवाई करत नाही करत तसं पण मला सांगा तर मग माझ्या चक्रात यायला बरोबर तर बोलाय आम्हाला वरून कॉल आलाय तेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो कसं काय मग नंतर बोलले बघ मग एक त्यांची महिला एक त्यांची महिला माझी पूर्ण माझी पूर्ण चेकिंग केली माझी चेकिंग केली चेकिंग केल्यानंतर मला प्रिया एसीपी मॅडमच्या रूम मध्ये घेतलं प्रिया एसीपी दमाळे मॅडम मला म्हणतात बघ एका करता दोन एसीपी आहेत आता तू त्यांच्यावर एवढा मोठा गुन्हा दाखल जर झाला तो तुझं आयुष्य बर्बाद होणार आता बघ तू पण एक इदवा महिला आहे तुला पण एक सुक्याची गरज आहे आता जे झालं ते तू इथं स्टॉप कर बरोबर नाही तर जे तुझ्यासोबत झालं नको तुझ्या मुलीसोबत व्हायला तर मी म्हणला मॅडम तुम्ही एक वर्दी घातलेल्या महिला माझ्यासोबत असं बोलतात हा बोल मग मी तिथून बाहेर निघाली तितक्यात एक त्यांची त्यांचीच लेडीज मला म्हणते यांच्या दोघांवरती एफ आर होणार नाही तुम्ही किती पण वेळा या कारण हे वरपासून पूर्ण या दोघांनी सेटिंग लावली ठीक आहे मग नंतर मी अजून डिसिप्लिन कडे गेली मग मी शुक्ला मॅडम महासंचालक मॅडम त्यांच्याकडे पण त्यांना पण अर्ज केलाय मी की मला मला तुम्हाला भेटून सर्व पुरावे द्यायचे मॅडमला पण मी अर्ज केला पण मॅडमनी पण मला भेटणार हे भे केलं म्हणजे मला भेटतच नाही कोण मग तीन महिन्यानंतर त्यांनी माझ्यावरती खंडीचा गुन्हा टाकून ठेवलेला तर खंडीचा गुन्हा कसा टाकला आम्हाला एक इंटरनॅशनल कॉल आलाय एसीबीला इंटरनॅशनल कॉल येत आहे कमाल एसीबी का म्हणतो आम्हाला एक इंटरनॅशनल कॉल आलाय हा तर इंटरनॅशनल कॉल कसे इंटरनॅशनल हे त्यांना इंटरनॅशनल बारा अंकी कॉल आलेत त्यांना इंटरनॅशनल कॉल आलेत हे हा आणि इंटरनॅशनल कॉल आल्यावर बोलतो अज्ञात व्यक्ती चाळीस लाखाची खंडणी मागतो अज्ञात व्यक्ती मग मा त्याच्यात माझा काय संबंध आला माझा पुरावा होता का ते सोडा माझ सोडा परंतु माझी जी मुलगी आज मी एक इधवा महिला आहे मी आज लहानाची मोठी मुलगी केली माझ्या मुलीचं यांनी करिअर खराब केलं मतलब मुलगीला पण के कोटे केस मध्ये पण पर... केस मध्ये अडकवलं त्यानंतर मी सिद्ध साहेबांकडे गेली साहेब माझ्यावर केलं ठीक माझ्यावर केलं चालेल पण माझ्या मुलीने तिथले कर्मचारी बोलतो तू ऐकतच तू यांच्या त्यांच्याकडे फिरायला लागली त्यांची बदनामी करायला लागली मग त्यांनी एक ठाण्याच्या मेड्यावाल्यांना अशी न्यूज दिली की काय एक महिला आहे होमगार्ड ती इतर लोकांना अशी अशी ब्लॅकमेल करते का करते ब्लॅकमेल माझ्याकडे जर यांचे पुरावे नसते यांनी माझं काय केलं नसतं तर मी यांचं नाव दिलं नसतं बरोबर कुठलीही महिला कोणाला ब्लॅकमेल करू शकत नाही आणि हे दोन एसीपी हे दोन एसीपी यांचं एक बोरवलीवरन बोरवली बोरवली आणि इथून आपलं आपल्या एक बांगलादेशी मुली आणतात यांचा याचा जो रूम आहे ना हा राहतो हॅटकॉपरला हा राहतो डोंबुलीला यांनी फक्त बायका यूज करण्यासाठी पार्शिक मध्ये एक रूम घेतलेला आहे टू एच के रूम मध्ये दोन बेडरूम आहे दोन एसी आहे आणि एक दारूची कपाट आहे ड्रिंक ड्रिंक पेण्याची कपाट आहे आणि यांच्या मध्ये हे रात्रीचे बांगलादेशी लेडीज आणतात सोळा सोळा पंधरा पंधरा वर्षाच्या मुली ते पण आपल्याकडे पेन्ड्रायव्ह आहे ते वेळ पडला तेही मीडिया समोर देणार आता मी यांच्या डिपार्टमेंटची इज्जत झाकली परंतु मी कोणा लई लोकांना गुन्हा दाखल केला कुणावर आपण कोणावर गुन्हा दाखल करू शकतो का नाही आपल्याकडे एव्हिडन्स असल्याशिवाय जर आपलं कुठला अधिकारी नाव घेत हो नाही तर आपण त्यांचं नाव घेणार हो नाही बरोबर माझ्याकडे एवढे खालचे पातळीचे अधिकारी आहेत एवढे खालचे जेव्हा ताई जर बोलले ना ते मीडियामध्ये दाखव तुम्ही सुद्धा जनता सुद्धा त्यांना माफ करणार नाही हे जर दाखवत ना एक महिला होमगार्ड ब्लॅकमेन करते एवढ्या अधिकार नाही फक्त ह्या दोघांना वाचवण्यासाठी ती न्यूज चालू आहे ह्या दोघांना वाचवण्यासाठी ती न्यूज चालू आहे त्या न्यूजवाल्याला यांनी तीन लाख रुपये दिले की अशी न्यूज जनतेसमोर दाखवा आणि जर सत्तर का एकाहत्तर अधिकारी हे फसवलंय तर त्या अधिकारींचे नाव कोण देणार बरोबर की नाही पुरावा पाहिजे आणि कुठलाही अधिकाऱ्याकडनं एक रुपये म्हणशाल कोणाकडे मी खोटी केस केली असेल तर मला पुरावा द्यायचा आणि यांनी एफ आय मध्ये यांनी एफ आय मध्ये काय दिलं न्यायाधीश वकील आणि न्यायाधीशची टोळी आहे आता तुम्ही लक्षात देवा वकील आणि न्यायाधीश असत वकिलांची यांनी मला पुरावा द्यावा यांनी मला न्यायाधीशचा पण पुरावा देणार माझ्या वकिलांचा पण पुरावा देणार जनतेवरती मला भरोसा आहे जनता आम्हाला न्याय देईल आणि मी गृहमंत्र्यांना सांगते जर यांच्यावर नाही एफ आय आर दाखल केली आठ दिवसामध्ये माझं स्वतःच आयुष्य मी संपवणार आज महाराष्ट्रामध्ये खूप मोठा प्रश्न महिलांची सुरक्षासाठी निर्माण झालेला आहे जरी रक्षक भक्षक झाले तो कुणाकडे महिला न्याय मागण्यासाठी जाणार त्याच्यासाठी आज हे महिलांनी गृहमंत्री महिला आयोग आणि सगळीकडे कंप्लेंट दिली आहे आणि आज डीजी मॅडमच्या ऑर्डर असताना त्याच्यावरती एफ आय आर झालेली नाही आहे सहा पासून इकडे तिकडे फिरत आहे ही महिला माझ्याकडे आली मी पण स्वराज्य शक्ती सेना जे माझा पक्ष आहे त्याच्या माध्यमातून मी निवेदन दिलेलं आहे कमिशनर साहेबांना ठाणे कमिशनर जे आहे त्यांना मी निवेदन दिलेलं आहे की तुम्ही आठ दिवसामध्ये याच्यावरती एफ आय आर करा डीजी मॅडमच्या ऑर्डर असताना तुम्ही कशाला एफ आय आर नाही केली मला लेखी द्या आणि आठ दिवसामध्ये जरी एफ आय आर नाही झाली तर मी स्वतः ही महिलांना घेऊन मी स्वतः कमिशनर ऑफिस समोर अनशनवर बसणार आहे आणि जसं की देवेंद्र फडणवीस साहेबांशी मी हा जोडून विनंती करते जसे तुम्ही बीडच्या प्रकरणामध्ये तुम्ही एक दिवसामध्ये तुम्ही ऑर्डर काढली एसआयटी चोक्सीची असंच तुम्ही तुमच्याकडे चोवीस तास आहे तुम्ही चोवीस तासामध्ये एक गृहमंत्री म्हणून एक महिलाला न्याय द्या तिच्यावरती इतका मोठा न्याय ती पण पोलीसवाली आहे आणि होमगार्ड मतलब ते मतलबवाले होते ना आधे तो ही महिलाला तुम्ही न्याय द्या आणि चोवीस तास आतमध्ये हे दोघांवरती एफ आय आर करा धन्यवाद आता जज साहेबांनी ऑर्डर काढले जज साहेबांनी ऑर्डर काय काढली ह्या दोघांनी माझी डेल कॅन्सल साठी खोटी एफ आय दाखल जज साहेब काय म्हणतात कि याच्यामध्ये स्पष्ट दिसतं ही खंडणीची केस यांनी हे बनवले याच्यामध्ये मुलीच्या आईवर बलात्कार केलाय यांनी फक्त यांच्या पदाचा गैरवापर केलाय जज साहेब खोटं बोलतील का आणि तो पत्रकार कुठला तो ऑर्डर आणि पत्रकार तो कुठली ऑर्डर त्यांनी सोळा वर्षाची माझ्यावर काय आता फॅमिली रिलेशनचा माझा काय संबंध होता ब्लॅकमेलिंग करायचा दुसरी गोष्ट मग नंतर त्यांनी माझ्यावर तीन तारखेला एफ आय आर केला आणि चार तारखेला माझा अर्ज दप्तरी करून टाकला ना तपास केला ना काही केलं हे मला बोलले न्यायालयाकडे भीक मागायची तू न्यायालयाकडे पण मी आम्ही न्यायालयाकडे तर जाणारच पण आमचा बाप तर बापाकडे पण जाणार ना आमचा बाप गृहमंत्री आहे आणि आमच्या बापापर्यंत ही गोष्ट गेली तर आमचा बाप नक्की एफ आय आर कर दाखल करणार महिला एककडे आज तीन महिन्यापासून मी महिला ऍपकडे जाते रुपालीताई चाकणकरांना भेटण्यासाठी पण तिथले कर्मचारी बोलले काही येत नाही भेटेल तर आम्ही तुम्हाला कॉल करू तिथली पण पायरी तुटली शेवटी मला एक आधार उरला ताईंनी मला आज तुमच्या समोर जनतेची मांडण्यासाठी मला एक संधी दिली आणि याच्यावरती तीन गुन्हे दाखल आहेत याच्यावरती तीन गुन्हे दाखल आहेत एक नेहरू नगर पोलीस स्टेशन मध्ये आणि एक डब्ल्यूडीसी मेलेली आहे तिथं पण यांनी गुन्हा दाखल याचा नाही झालाय तिथं कारण याच्या कुठेतरी चांगलं चालतंय कारण यांची टोळी एसीपी जी आहेत ना चांगले अधिकारी असं काम करू शकत नाही चांगले अधिकारी एक जर एखादी मुलगी जर एवढी घाणेरडी असेल तिला हॉटेलला बोलू शकत नाही किंवा तिला घरी बोलू शकत नाही तिला बायकोला बोलून आणायचा प्रयत्न पण करू शकत नाही बरोबर आता यांनी मला कसं बोलवलं मी तुम्हाला दाखवतो Thank you. तुझ्याला रिकॉर्डिंग वगैरे मी सर्वे, सर्वे देणार सगळे सर्व पुरा देणार एकही आपल्याकडे असं कोणावर आपण खोटी एफ आर दाखल केलेली नाही आणि कोणाची एफ आर नाही यांनी फक्त या दोघ एसीपीना दाबण्यासाठी जे ठाण्यात उसटवलेली आहे ना ब्लॅकमेलिंग च यांनी पैसे देऊन सांगितलं असा मुद्दा टाका नाशिकचा मुद्दा वेगळा आहे तर ठाण्याचा मुद्दा आला कुठून आणि एवढ्या अधिकारी जर एखादी लेडीज केस करत असेल तर त्या अधिकारी का नाही उतरले रस्त्यावरती मोठा प्रश्न येतो ना एखाद्या अधिकारावर कोण पी एस आय एसीपी डीसीपी एवढ्या आयपीएस लेवलच्या अधिकारी जर आपण केस करतो हो, ते ते लोक का नाही रस्त्यावर उतरले पहिली गोष्ट यांच्यातले एकच पत्रकार कसा काय त्या पत्रकारचा पण आपल्याकडे पुरावा आहे त्या पत्रकारला तीन लाख रुपये दिले ही की ही न्यूज जनतेपर्यंत पोहोचायची कारण की ही करुना ताई मुंडे गेलेली आहे आपली म्हणून यांनी दोन दिवसापासून एक न्यूज लावलेली आहे एक महिला होमगार्ड कशाला कुठल्या कुणाच्या कोणत्या प्रकरणाला दाबण्याच्या कसे ना कसे करून दाबण्याचा प्रयत्न करता आहे लोक दमदाटी करून खोटे केस टाकून आणि हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे अशी महिला खूप कमी आहे जे लोकांच्या समोर येत आहे आणि अशी अशी महिलांना बळ देण्याचे काम जे आहे ते स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून मी करत आहे मला तुम्ही जनतेने साथ द्या बाकी कुठलेही जे अधिकारी जे बोलता भ्रष्टाचार त्यांचा माझ्याकडे पेंढरा आहे ते मी तुमच्या समोर बक्षक झालेले रक्षक भक्षक झालेले आहे हे आपल्याला दिसतोय आणि जसं की नाना भाऊ पटोलेनी पण सांगितलेलं आहे की त्यांच्याकडे पण पेन ड्राईव्ह आहे हनी ट्रॅपची तर ते हनी ट्रेप मध्ये त्यांचे आमदार खासदार मंत्री अधिकारी असतील ना कोणी गोर गरीब साधारण माणूस तो हे सगळं काम करू शकत नाही आणि जसं की मी सांगितलेलं आहे की ज्या वेळे हे लोकांना हनी करून हनी हनी म्हणून हनीमून करताय ज्या वेळे मन भर भरताय त्यानंतर हे लोकांना तेच आणि ट्रॅप वाटते खरी गोष्ट आहे तेच आज हे लोकांचे समोर आलेला आहे आणि मीडियाच्या माध्यमातून आपण हे लोकांचे समोर मांडताय की महिलांवरती तुम्ही असं खालची पातळीवर जाऊन अशी हाने ट्रॅपचे घाणणे शब्द तुम्ही यूज करू शकत नाही आणि अशी खूप काही महिला आहे खूप काही मी तो असं पण म्हणू शकते की प्रत्येक घरामध्ये एक महिला अशी आहे ज्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झालेला आहे पण तोंड उघडत नाही तोंड उघडत नाही मी मी लिहून देते हे शब्द पण आज खूप मोठा क्योंकि तोंड उघडल्यानंतर मी काय असते असं असते सहा महिन्यापासून ही महिला फिरत आहे इकडे तिकडे तिकडे स्वतःच्या पेसा घालून आणि आज न्याय मागण्याचा प्रयत्न करत आहे ती महिला पण कोणी न्याय देत आहे कोणी नाही कोणी येत नाही किती सगळ्याचे हात जे आहे तुंबलेले आहे कुठे ना कुठे हे लोक जे आहे राजकारणी लोक सत्ताधारी लोक कुठे ना कुठे तुंबलेले आहेत आता आता कोणता जरी मुद्दा आला राजकारण करण्यासाठी तो सगळे बुमाभूम करणार पण अशी गोरगरीब महिलांना न्याय कोणी देणार नाही तर ते काम मी करत आहे एकनाथ शिंदे साहेबांची मी तीन महिन्यापासून एकनाथ शिंदे साहेबांच्या वरचे अर्ज दिले मी त्यांना भेटण्याची विनंती केली पण त्यांचे पीए बोलले आम्ही साहेबांना सांगू माझा नंबर घेतला आणि जेव्हा साहेब बोलतील तेव्हा आम्ही फोन सगळीकडे ही महिला गेलेली आहे मी पण मी स्वतः महिलांच्या मुद्देसाठी सीएम साहेबांच्या टाइम मीडियाच्या माध्यमातून गेले सहा महिन्यापासून मागत आहे त्यांचे स्पीएला मी कमी ते कमी बारा तेरा वेळ कॉल केलेला आहे काल पण केला होता या मुद्द्यासाठी की मीडियावरती ना देता आपण सीएम साहेब सोबत बोलू डायरेक्ट एफ आय आर जरी झाली तो आपल्याला मीडियावरती जायची गरज नाही कोणत्याही व्यक्तीवरती आपल्याला किचल चिखलफेक करायचे नाही तो आज सीएम पण महिलांच्या मुद्द्यासाठी बोलण्यासाठी तयार नाहीच आहे टाइम देत नाही ना वेळ नाहीये त्यांच्याकडे काय करणार नाही पहिल्यांदाच नाही मग दोन तीन वेळा भेटली त्यांच्यासोबत

साडेपाच वाजता बघितला चहा घे गप्पा मारू, मारू पोलीस स्टेशनला असं हे यांच्या बायकांना बोलतील का तू पोलीस स्टेशनला बायकोना फोन करतील का <laughs> कोणी कुठलाही एक एसीपी एवढा उच्च पदाचा मी तर मी तर सामान्य येते ना तुम्ही तर बोलता ही खालच्या पातळीवरची आहे ही मुलगी ब्लॅकमेल करती मग तुला काय गरज पडली माझं मला पोलीस स्टेशनला बोलून चा पिऊन आपण गप्पा मारू पोलीस स्टेशनला ये बराबर मी जेवण केलं जेवण करताना मला तुझी आठवण येत होती का आठवण येत होती हे ये पुरावे नाही दिसले का याच्यामध्ये प्रिया एसीपी दमाळे मॅडम म्हणते याच्यामध्ये काहीच तथ्य नाही आहे हा हा जो अर्ज दिलाय हा अर्ज खोटा आहे मग माझं जर खोटा असला तर तुम्ही मी पोलीस स्टेशनला आलं माझं मेडिकल का नाही केलं माझं मेडिकल करायला पाहिजे होत जर माझ्या मेडिकल मध्ये काहीच तथ्य नसतं आलं तेव्हा मला पाहिजे ती अजून कुठली पाहिजे ती केस करायला पाहिजे होती बरोबर आता जो हे चालू आहे ना ठाण्यामध्ये तीन लाख रुपये दिले एका पत्रकारला आणि बोलतात सत्तर बहात्तर लोकांना एक महिला होमगार्ड अशी फसवते हे त्यांना पुरावे मागा नाही तर यांच्यातले पुरावे अधिकाऱ्यांचे मी प्रश्न माझ्या पेंढरामध्ये तुम्ही आता बोलताय म्हणून मी देत नाही तर पुरे पुरावे देणार एवढ्या एवढ्या लहान लहान मुलींना हे लोक रस्त्यावर यांच्या यांचं घर एखाद्या घरच्या लक्ष्मीला सोडून बाहेर असे धंदे करतात असं चांगला अधिकारी बोल नाही करणार पोलीस डिपनचं असं कुठलाही हवालदारचं आहे काय कुठली अशी घटना आली का एखादा हवलदार बलात्कार केला हवालदारनी असं असं काय केलं नाही तुम्ही लोक चुकतात म्हणून तुमच्यावरती ते तसा प्रसंग येतो घरची लक्ष्मी ना तुम्ही धोका देतात त्याच्यामुळे तुम्ही अशा महिलांच्या